प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित आहे का? हा सुरक्षा खरोखरच करत असतात, मात्र लोक रेल्वे प्रवास खूप महिला व लोक आज प्रशासन देणार का लक्ष? रेल्वे हेल्पलाईन ठरली कुचकामी, मिळाली नाही. उपस्थित झाला आहे. प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित आहे का? हा सुरक्षा खरोखरच करत असतात, मात्र लोक रेल्वे प्रवास खूप महिला व प्रशासन देणार का लक्ष? रेल्वे आज लाख हेल्पलाईन ठरली कुचकामी, मिळाली नाही. उपस्थित झाला आहे. प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित आहे का? हा सुरक्षा खरोखरच करत असतात, मात्र लोक रेल्वे प्रवास खूप महिला व रेल्वे प्रशासन देणार का लक्ष? आज लाखच
यंत्रणेबद्दल तर काय बोलायलाच म्हणजे राहिलं नाही, कारण ते काय यंत्रणा फक्त आपल्याला आश्वासनं देतात आणि बाकी काहीच नाही. जेव्हा वेळ येते ना तेव्हा काहीच उपयोगी पडत नाही यंत्रणा सुद्धा आपली, म्हणजे पोलीस असू दे किंवा काही असू दे, कोणतेही काहीच नाही फरक पडत त्याचा आपल्याला.
तुम्ही कुठून कुठे प्रवास करत होता आणि त्याचं जो हुल्लडबाजी आहे ती कधीपासून सुरू झाली?
बोरिवली ते अंधेरी चालू होतं त्याचं आणि खूपच त्याने म्हणजे हे केलं ना, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ केलाय. त्याच्या आधी त्याने खूपच त्रास दिला होता आणि जेव्हा जसा व्हिडिओ केला ना त्याच्यानंतर मग तो थोडा शांत झालेला होता. अंधेरी स्टेशन आला तेव्हा तो शांत होता. मग
तिथला तुमच्यासोबत ज्या महिला होत्या, काय प्रसंग होता त्यावेळी, कशा प्रकारे महिला घाबरल्या होत्या?
बहुतेक महिला तर घाबरलेल्याच होत्या, म्हणजे असं त्याच्यामुळे त्या भीतीमुळे पण कोण पुढे यायला तयार नव्हतं आणि ज्यांना कोणाला वाटत होतं तर ते पण असं म्हणजे भीतीमुळे कोण पुढे येतच नव्हतं, असं सगळे घाबरूनच गेल्या होत्या. इव्हन त्या सीटवर पण कोण बसला नाही, उठून सगळे बाजूला झालेले असं.
तो तुमच्या डब्याच्या खिडकीमध्ये यायचा प्रयत्न करत होता, हात घुसतोय, कसा कसं आणि त्या डब्यामध्ये
हो हो. तो जवळ येऊन खिडकीजवळ म्हणजे हात मारत होता तिथे, त्या जाळीवर असा जोर जोरात हात मारत होता आणि घाणघाण म्हणजे अश्लील भाषा, शिव्या वगैरे, म्हणजे खूपच घाण अशी भाषा होती त्याची. त्याच्यामुळे कोण महिला तिथे बसायला सुद्धा तयार नव्हत्या. मुली वगैरे उठून त्या इकडे एक साईडला उभ्या होत्या. एवढी दहशत होती, सगळ्यांना वाटत होतं हा येतोय की काय, अशा प्रकारचं म्हणजे त्याने एवढा हल्ला केला होता जोरात.
ज्या डब्यात तो होता त्या डब्यात कोणी नव्हतं का?
नाही, खूप होते जेंट्स लोक, म्हणजे पूर्ण डब्बा एवढी रश होती की तिथे आम्ही उतरून बघत होतो त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, पण काहीच जागा नव्हती, एवढी गर्दी होती त्याच्यामध्ये.
कोणीच पुढे आले नाही, त्याला पोलिसांच्या ताब्यात का दिलं?
कोणीच नाही. त्या जेंट्स लोक त्या डब्यातले बोलले होते की तो पागल आहे, तो पागल आहे. मग तो तिथल्या जेंट्स लोकांना का छेडत नव्हता? त्याला लेडीज लोकच कसं कळले बरोबर छेडायला? मग त्या अशा लोकांना पागल आहे म्हणून आपण सोडून द्यायचं का? उद्या कोणाचा जीव घेतला पागल आहे म्हणून सोडून द्यायचं का? हेच तर प्रशासनाचं आणि यंत्रणेचं चुकतं, आपली सिस्टमच बरोबर नाही इकडची.
काय सांगाल, या तुम्ही जेव्हा कॉल केला होता काय रिस्पॉन्स आला तुम्हाला हेल्पलाईन मधून?
काहीच नाही रिस्पॉन्स सर. 15-20 मिनिटं आम्ही वेगवेगळ्या म्हणजे नंबरवरून कॉल करत होतो, मी करत होते स्वतः आधी, माझ्या आधी खूप जण करत होते, नंतर मी करत होते, पण तिकडून काहीच नाही. ऑप्शन देतात हा म्हणजे कोणत्या नंबरसाठी हा नंबर दाबा, तो नंबर दाबा असं.
त्याच्यामुळे काय हेल्प तर मिळाली नाही, म्हणून मी हा व्हिडिओ एका आपल्या लोकल ह्याला शेअर केला, पेजला, VIRAR मेरी जानला, आणि मग त्यांनी तो 2 दिवस व्हायरल केला व्हिडिओ. त्याच्यामुळे आता सगळ्यांना पर्यंत पोहोचलेला आहे असं.
काय आता पोलिसांनी काय कारवाई केली आहे का? तुमच्यापर्यंत काय तक्रार वगैरे केली आहे का?
पोलिसांना मी तर काय तक्रार केली नाही, कारण मी फक्त मला ते सहन झालं नाही, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ बनवलाय. किंवा मला काय त्याने असा त्रास दिला नाही, पण तो प्रकार घडूच नये कोणाच्या बाबतीत. कधी कोणाला काय असं बघून जीव एखाद्याचा जाऊ शकतो किंवा काही पण होऊ शकतं. तो उद्या आला असता किंवा असे हिंमत अजून वाढेल लोकांची. कुठेतरी त्या गोष्टींना आळा बसला पाहिजे आणि ह्या गोष्टी खरोखर घडूच नाहीत. असं आपण जातो ना आपल्या कामासाठी, तर ते काम प्रत्येकाने करून यावं, कोणाला त्रास होईल असं कोणीच वागू नये, एवढंच मला वाटतं.
काय सांगाल, महिलांच्या डब्यात एका माथेफिरूने घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे, महिलांची सुरक्षेबद्दल काय सांगाल?
महिलांच्या सुरक्षिततेबद्दल थोडी सरकारने थोडी नाही तर खूपच काळजी घेतली पाहिजे. कारण की आत्ताच नुकताच एक व्हिडिओ व्हायरल होतोय एका सोशल मीडियामार्फत, ज्यामध्ये एक सरकारच्या भाषेत म्हणायला गेलो आपण तर ते विकृत माणूस, पण ते विकृत माणूस जर तो असेल तर त्याला असं मोकाट कसं सोडलं जातं? पण जर तो एवढंच धावती आपली फास्ट ट्रेन, VIRAR ह्या म्हटल्यानंतर बोरिवलीपासून सगळ्याच फास्ट ट्रेन होतात, तर एवढा तो धाडस करून जर तो अश्लील इशारे करतो, भाषा वापरतो आणि त्याची जी मनाची भडास जर तो अशा प्रकारे व्यक्त करत असेल आणि त्या ठिकाणी बायका काय एवढ्या सगळ्याच धाडसी नाही आहेत, काही घाबरे असतात, कारण की त्यांना वेगळं एक इतर टेन्शन असतं की आपण त्यांची लहान मुलं आहेत, आता काय काय जण वर्षाचे लहान मुलं आपल्या कुठे पाळणाघरमध्ये किंवा त्यांच्या सासूकडे, आता सासू सासरे म्हटल्यानंतर ते वयोवृद्ध आले, त्यांच्या जीवावर सोडणं म्हणजे ते पण एक त्याला त्या स्त्रीला काळजी असते की मी कधी घरी जाईन, आता बाहेर पडले तर मी कधी घरी जाईन, व्यवस्थित जाईन की नाही. आणि त्यात हे असे जर कुठेतरी चालू होत असतील तर ती स्त्रीला खरंच खूपच सरकारने अति प्रोटेक्शन दिलं पाहिजे. आणि जसं ते म्हणतायत की त्या ladies डब्यात कोणताही प्रशासनाचा माणूस नव्हता, किंवा होमगार्ड म्हणा किंवा RPF वाला जवान म्हणा किंवा महिला म्हणा, कोणतरी असणे गरजेचं आहे किंवा काही होऊ शकतं ते, कारण की त्यांचे मिस्टर असतात, जर काय आपल्याला काय माहिती ती स्त्री त्या घराची एकच कमवती महिला असू शकते.
काय सांगाल या संपूर्ण प्रकारावर? त्या डब्यामध्ये जिथे तो हुल्लडबाजी करत होता माथे, त्या पुरुषांनी खचाखच भरलेला होता, तरी सुद्धा त्याला कोणी पकडून दिलं नाही. काय सांगाल या अनास्थेबद्दल?
आत्ताची जी मानसिकता पाहून आपल्याला हेच एकच लक्षात येतं की सध्या बेरोजगारी पण एवढी वाढलेली आहे आणि त्यात माणूस त्याचं एक वेगळंच टेन्शन असतं की बाबा आपल्याला आपण सकाळी निघतो घरी की तो बिचारा रात्री जातोय. त्यांच्या स्वतःच्या मुलांना पण कधी कधी ते झोपलेलाच बघतो, झोपलेले असतात तेव्हा घरी जातोय आणि जेव्हा ते झोपलेले असतात तेव्हाच तो घरातून निघून जात असेल. मग त्यांचा हाही एक मानसिकता असेल की बाबा आपण ह्याच्यात पडलो, उद्या काय जास्त कमी झालं, पोलीस प्रशासन आहे ते त्याच्यावर अति बारकाईने कुठले कारवाई न करता ते आम्हालाच जर वेठीस धरले आणि जर आमच्यावरच जर ते जास्त हे करत तर आम्हाला पण तो एक मानसिक त्रास आहे. त्यामुळे पण तो एक पुरुष वर्ग ह्याच्यात पाऊल किंवा टाकत नसेल, हेही एक कारण असू शकतं. पण एवढे लोक जर एका व्यक्तीला जर ते घाबरून जर ते काय करू, कारण की त्या एका व्यक्तीला दोन माणसं पण पुरेसे होते, दोन कुणी तर थोडेफार तरी ऍक्शन घेतली पाहिजे होते. आणि तेच जर तिथल्या स्थानिक स्टेशनवर जो कुठला नेक्स्ट स्टेशन होता अंधेरी, तिथे उतरून त्यांना ताब्यात दिले असते तर थोडेफार पटकन कारवाई झाली होऊ शकली असती आणि त्या महिलेला न्याय भेटला असता.
आता या ठिकाणी बघितलं तर हेल्पलाईनवर फोन केला पण हेल्प मिळाली नाही. ही हेल्पलाईन काय कामाची?
हेल्पलाईन जर तुमची कामाचीच नसेल मग तुम्ही त्या हेल्पलाईनच्या त्या डब्यामध्ये त्या हेल्पलाईन नंबरच लिहू नका. तुमच्याकडे जर दुसरी कोणती व्यवस्था असेल तर ती तुम्ही करा. जर तुम्हाला जर एका नंबरवर कॉल लावून तुम्हाला जर सांगत आहे ही भाषा निवडायला हा नंबर दाबा, ते हे नंबर इन्स्टंट पाहिजे. कॉल लागला की समोरच्याने उचलून डायरेक्ट तुमच्यावर काय प्रॉब्लेम आहे तो जाणून घेऊन त्याच्यावर इन्स्टंट ऍक्शन दिली पाहिजे. मग ते नंबर काय कामाचेच नाही ना.
काय सांगाल ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये तक्रार करायला कोणी धजावत नाही, तर पोलीस पण सांगतात की आमच्याकडे तक्रार आली नाही, आम्ही काय करणार. तर अशा वेळी काय केलं पाहिजे? खरं तर पोलिसांनी स्वतःहून याच्यामध्ये फिर्यादी व्हायला पाहिजे.
हो, माझा दृष्टिकोन हाच आहे की जर तुम्ही लेडीज, तुम्ही म्हणताय की लेडीज वाचवा, लेडीजचं संरक्षण करा, लेडीजना प्रोटेक्शन, तर तुमचं प्रोटेक्शन आहे कुठे?
काय वाटतं?
का त्या लेडीज डब्यामध्ये प्रोटेक्शन नव्हतं? कोणतरी एक जवान पाहिजेच होता. मग तुम्ही होमगार्ड हायर करताय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तुम्ही माणसं हायर करताय, मग त्याचं कारण काय? त्याला जो तुम्ही आज एवढा पैसा पुरवताय मग तो पैसा जातो कुठं? मग तुम्ही ते माणसं लावा ना. एवढा जर तुम्ही आज
याबद्दल कोणावर कारवाई व्हायला पाहिजे, काय सांगतात?
ह्याबद्दल कारवाई हीच झाली पाहिजे की त्या डब्यात त्यावेळेस तो कोणताही प्रकारचा प्रोटेक्शन का नव्हता, त्यामध्ये कोणताही जवान असला पाहिजे होता किंवा लेडीज असली पाहिजे. इतर वेळेला तुम्ही नाही तेव्हा हे करता. जर कोण बिचारा तिथे आता तुम्ही बघा स्टेशनला अगोदर पहिला शौचालय होते प्लॅटफॉर्मला शौचालय नाही आहे. तो बिचारा ज्याला जो टीबी डायबिटीजचा माणूस आहे, कोणताही त्याला आजार आहे, तो बिचारा कुठेतरी जाऊन त्याला तो सहन होत नाही म्हणून तो करतो आणि लगेच तुम्ही त्याच्यावर कारवाई करता, त्याच्यावर दंडात्मक कारवाई करता, तुम्ही त्याला जबरदस्ती करता. त्याच्याकडे प्रश्न, तो म्हणतो मला त्रास आहे, आजार आहे म्हणून मी केलं, पण तुम्ही ते ऐकता का? असल्यामुळे जिथे तुम्हाला गरज आहे तुम्ही तिथे कारवाई करत नाही, तिथे तुम्ही नक्कीच कारवाई केली पाहिजे. आता मी एक इन्सिडेंट सांगतो. मी रात्री येत होतो मुंबई सेंट्रलवरून आणि नुकताच माझा डोळा लागला, सगळे प्रवासी उतरले, मी एकटाच झोपून राहिलो आणि डोळा लागला आणि नुकतंच माझ्या एक मांडीवर असं काहीतरी मला फील झालं, म्हणून मी असंच उठलो तर बघतोय तर समोर तो माझा खिशातून मोबाईल काढण्याचा प्रयत्न करत होता.
मी त्याला तेवढाच माझं सामर्थ्य होतं म्हणून मी त्याला हटकारून लावलं. पण त्या ठिकाणी एकदा ट्रेन खाली झाली की कुठेतरी जवान कोणते आले पाहिजे. जर तुमच्याकडे एवढा जर मॅनपॉवर आहे स्टेशनला, तर त्यांनी चेक केलं पाहिजे की बाबा कुठला प्रवासी झोपलाय का, की कुठली महिला जर चुकून झोपली, कारण की रात्री 11 साडे 11ची वेळ आहे आणि त्यावेळेस प्रवाशांना झोप लागते, कारण की विरारचा माणूस हा सकाळी 4-5 वाजता, मी स्वतः 4:45ला घर सोडतो, तर त्यामुळे त्यांना ती झोप येतेच. आणि हे सगळे असे प्रकार घडत असतात आणि त्या चोरांकडे अक्षरशः ब्लेड हे लपवलेले असतातच. एखाद्या कुठल्या प्रवाशात ब्लेड मारलं किंवा तो त्यांनी ते स्वतःला वाचवण्यासाठी मारला असेल, पण तेव्हा त्याच्यात त्याचा जीवही जाऊ शकतो. आता तुम्ही काही स्टेशनला बघा, तुम्ही एवढं सुशोभीकरण करता, हे पाहिजे ते पाहिजे, पण तुम्ही जो प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मधला गॅप कधी तुम्ही बघितला का? जर एखाद्या वेळेस माणूस पडला तो अगदी त्या ट्रेनच्या खाली सहजपणे जाईल. मुंबई सेंट्रलचं मी तुम्हाला उदाहरण देतो, मी मुंबई सेंट्रलवरून येतो, आज किती वर्ष झाले त्या प्लॅटफॉर्म जे तसंचच्या तसंच आहे. जर एखाद्या वेळेस माणूस पडला तर अगदी जाडा मोठा माणूस असला तरी त्या ट्रेन खाली तो जाऊ शकतो. एवढा त्या ट्रेनच्या आणि त्या प्लॅटफॉर्मच्या मध्ये गॅप आहे. जे तुम्हाला करायचं आहे तो तुम्ही ते न करता तुम्ही इतर होमगार्ड घेता, हे कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्ही आधी जी मेन सुरक्षा आहे, जे सेफ्टी गरजेची आहे ती तुम्ही पुरवा. कारण की लाखोचा क्राऊड आपल्या एका दिवसाला ट्रेननी प्रवास करतो आणि प्रत्येक एवढा तुम्ही लाखो करोडोचा तुमचा महिन्या वर्षाचा किंवा महिन्याचा टर्न ओव्हर असेल प्रवाशांचा, जे तुम्ही तिकीट घेता तो पैसा तुम्ही कुठे वापरता? आम्हाला नाही पाहिजे सुशोभीकरण, एक व्यवस्थित शिडी बनवा, व्यवस्थित प्रवासी ये जा करेल, त्यांची सेफ्टी पाहिजे, बस एवढंच.